श्री क्षेत्र भडकंबे येथे श्री शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून दिनांक 10 डिसेंबर रोजी महारुद्र अभिषेकाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत या सांस्कृतिक, धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येथील श्री शिवशंभो मठाधिपती श्री सोपान महाराज यांनी आयोजित केला. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्ते, जय हरी आदेश. शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन, शिवशंभो मठ भडकंबे मठाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आपण धार्मिक व सामाजिक कार्याचे नियोजन व प्लॅनिंग केलेलं आहे. तर त्या दिवशी सकाळी 6 वाजल्यापासून रुद्राभिषेक, पूजा, होम हवनचं नियोजन आहे. सकाळी 9 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यानंतर क्रीडा क्षेत्रामध्ये खो खोचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण एक शिल्ड देऊन त्यांना पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे. साधू संत आपण पूर्ण महाराष्ट्रभरातून साधूंना इथं बोलवलेलं आहे. तरी साधूंची पूजा, त्यानंतर महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भक्तांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यावा.